105 गाव समाज समिती यांच्या वतीने तापोळा या ठिकाणी नवीन महाबळेश्वर विकास आराखडा या संदर्भात 105 गावमधील चार ही विभागातील समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. तर या विकास आराखडा संदर्भात MSRDC प्राधिकरणाचे अधिकारी भोपळे साहेब व त्यांचे सहकारी यांनी उपस्थितांना विविध विकासाबाबत मार्गदर्शन करत समाज बांधव यांच्या प्रश्नांना योग्य ती उत्तरे, लोकांच्या शंकांचे समाधान केले. या बातमीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी संतोष मालुसरे यांनी.
समाज व्यवस्थापन समितीची मीटिंग पार पडलेली आहे. माननीय MSRDC अधिकारी आदरणीय जितेंद्र भोपळे साहेब आहेत, या संदर्भात आपल्याला परत बोलण्यासाठी आहेत. साहेब, काय सांगाल, आज अतिशय आपल्या अध्यक्षतेखाली मीटिंग पार पडलेली आहे, अतिशय मीटिंगला उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळालेला आहे, काय सांगाल आपण पुढे?
आम्ही साधारणतः एक 20-22 दिवसापूर्वी महाबळेश्वर, त्याच्यानंतर जावळी, सातारा आणि पाटण या चार ठिकाणी स्टेक होल्डर मीटिंग घेतल्या होत्या. त्यावेळेस तापोळाचे जे ग्रामस्थ होते त्यांनी अशी विनंती केली की आम्हाला बोलण्याची संधी मिळाली नाही, आम्ही 105 गावांचे गावकरी आहोत, प्रतिनिधी आहोत आणि ते सगळे मिळून आम्हाला तुम्ही वेळ द्या, आम्हाला आमचे काही प्रश्न आहेत, आमच्या काही सूचना आहेत, ते आम्हाला मांडायच्या आहेत. जो हा नवीन महाबळेश्वरचा विकास योजना तयार होत आहे त्यासंबंधी काही सूचना मांडायच्या आहेत, त्यासाठी तुम्ही आम्हाला वेळ द्या. त्यामुळे आज आम्ही सर्वांच्या संमतीने त्यांचे वेळ घेऊन, माझा वेळ घेऊन, माझ्या पूर्ण टीमसह मी इथे उपस्थित झालो. सकाळी 11 वाजल्यापासून इथे सगळे ग्रामस्थ आले होते. ज्या ग्रामस्थांनी वेगवेगळे जे प्रश्न विचारलेले आहेत, जे त्यांच्या मनात शंका कुशंका होत्या, त्या शंकेचं आम्ही निरसन करण्याचा प्रयत्न केला आणि गावकऱ्यांना हे आश्वासित केलं की हे कुठल्याही प्रकारचा हा प्रकल्प नसून हा एक विकास आराखडा आहे जो साधारणतः 20 वर्षापर्यंत याचे प्लॅनिंग होत राहील, ज्यामध्ये की इन्फ्रास्ट्रक्चर जसं की रोड, पाणी, लाईट इत्यादी जे आहे याची पहिले बेसिक बेसिक गोष्टी या सगळ्या त्याच्या सुविधा पुरवण्यात येईल. त्याच्यानंतर मग रस्ते जे कसे रस्ते असतील तर रस्ते कसे विकसित करता येतील, रस्ते अरुंद असतील ते कसे व्यवस्थित वाईड करता येईल. त्याच्यानंतर काही मिसिंग लिंक असतील, जसं की काही रोपवे आहेत, जिथं काही काही ठिकाणी तुम्हाला डोंगरावर काही तुमचे मंदिर आहेत, काही शाळा आहेत, काही घरं आहेत लोकांचे, स्थानिक नागरिकांचे तिथं राहतात, परंतु त्यांना तिथं जाऊ शकत नाहीत पाणी पावसाळ्यामध्ये, तर अशा ठिकाणी रोपवे देखील आम्ही MSRDC तिथं प्रपोज करणार आहे. ज्या गावामध्ये ज्या नागरिकांच्या सोयीसुविधा अपूर्ण आहेत किंवा ज्यांना काही काही गोष्टी माहीत नाही आहेत, तर ह्या लोकांना आम्ही ते विचारतो की तुमच्या सुविधा कुठं, तुम्हाला सुविधा कमतरता आहे, त्या सुविधा जी तुम्ही आम्हाला सांगितलं ते आम्ही पुरवण्याचा प्रयत्न करू. जसं की एका गावात शाळा आहे परंतु हॉस्पिटल नाही आहे, तर हॉस्पिटलची सुविधा तिथं आम्हाला त्या गावात पुरवण्यात येईल.
तर अशा प्रकारच्या गावकऱ्यांच्या जे आहे 105 लोकांच्या गावांच्या जे नागरिक आहेत त्यांच्या शंकेचे निरसन करण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न केला. आणि हे मी आश्वस्त करू शकतो की इथं कुठल्याही प्रकारचं लँड ग्रॅबिंग म्हणजे जे आहे अशा कुठल्या पद्धतीचं होणार नाही आहे. शासनाचा कुठल्या अशा प्रकारचा मानस नाही आहे. त्याच पद्धतीने इथे कुठलंही इकॉलॉजिकल इम्बॅलन्स होईल, असं निसर्गाचा ऱ्हास होईल असं कुठलीही गोष्ट शासन आम्ही करणार नाही, कारण की आम्ही शासकीय अधिकारी आहोत, असं कुठल्या प्रकारचा आमच्याकडून प्रयत्न होणार नाही याची मी तुम्हाला ग्वाही देतो. आणि याचा जो विकास असेल हा विकास शाश्वत स्वरूपाचा विकास असेल, जो की स्थानिक नागरिकांना कसं त्यांचा विकास करता येईल. समजा आता एखाद्या रिसॉर्टला परवानगी दिली, एखादा शॉपिंग कॉम्प्लेक्स काढले, एखादी शाळा काढली, तर तिथं सर गुरुजी तिथे येणार, तिथं शिक्षक येणार, तिथं विद्यार्थी येणार. म्हणजे हे जे आहे, हे जे इम्प्रूव्हमेंट आहे, हे इम्प्रूव्हमेंट तिथं होणार. एखादा टेक्निकल ITIचं तुम्ही काढलं, ITIचं काढलं तर तिथं तुमचे जे काही स्थानिक मुलं वगैरे आहेत त्यांना वेगवेगळ्या प्रकारचं शिक्षण प्रशिक्षण मिळतं, जे करून याच ठिकाणी त्यांचा जो छोटा मोठा रोजीरोटीचा व्यवसाय आहे तो ते करू शकतात. तर अशा पद्धतीचं सर्व शंकाचे निरसन आम्ही करण्याचा प्रयत्न केलेला आहे. पाण्याच्या बाबतीत पण काही लोकांनी विचारलं की पाणी पुरवठ्याचं काय, तर पाण्याच्या बाबतीत देखील इथे कुठल्या एखाद्या रिझर्वायर अजून करता येईल का, जेणेकरून की उन्हाळ्यात स्थानिकांना पाणी मिळत नाही आहे, तर ते देखील आम्ही सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर अशा पद्धतीने आम्ही सर्व गोष्टीचा शंका निरसन करण्याचा प्रयत्न केलेला आहे.
धन्यवाद.
वास्तविक नवीन महाबळेश्वर हा प्रकल्प कोयना खोऱ्यासाठी आमच्या 105 गावांसाठी अंमलात आणला जातो आहे, त्याचा आम्ही मनापासून स्वागत करतो. परंतु हा प्रोजेक्ट अंमलात येत असताना इथले कोयना पुनर्वसित म्हणून जे काही प्रलंबित प्रश्न आहेत ते मार्गी लागले पाहिजेत, ते प्रश्न सुटले पाहिजेत. आणि दुसरा, पोटा पाण्यासाठी आमच्या इथली जवळजवळ 90% लोक विस्थापित झालेली आहेत, त्यांना याच्यामध्ये सहभागी करून ह्या प्रश्नासंदर्भात पुढचे नियोजन केलं जावं, जेणेकरून आमची तरुण मुलं जी मुंबई पुण्यामध्ये पोटापाण्यासाठी गेलेले आहेत ते इथे येऊन छोटा मोठा व्यवसाय करू शकतात, शेतीमध्ये नवे नवे प्रयोग करू शकतात. हीच प्रामुख्याने आमची या प्रकल्पाकडून अपेक्षा आहे.
105 गाव समाजाच्या वतीनं नवीन महाबळेश्वर विकास आराखड्याच्या जनजागृतीची बैठक आज तापोळ्यामध्ये संपन्न झाली आणि या समाविष्ट असणाऱ्या गावातील किंवा याच्यात नव्यानं समाविष्ट होणाऱ्या काही गावातील बहुसंख्य ग्रामस्थ लोक या समाज बांधव या सभेमध्ये समावेश झाले आणि भोपळे साहेबांनी जे MSRDचे प्रमुख आहेत त्यांनी अत्यंत छान पद्धतीने सगळे मुद्दे आणि शाश्वत विकास कसा करता येईल याच्यासाठी मांडलेले मुद्दे आमच्या भागाला संजीवनी देणारे आहेत. या निमित्तानं आम्ही मुख्यमंत्री महोदयांचं सुद्धा समाजाच्या वतीनं आभार व्यक्त करतो आणि प्रकल्पाला 100% सहकार्य करण्यात.
मी आहे संतोष मालुसरे. सध्या 105 गावच्या वतीनं नवीन महाबळेश्वर विकास आराखडा तयार करण्यात आला होता. या ठिकाणी मुंबईवरून सर्व समाज बांधव आलेले आहेत. त्याचप्रमाणे सर्व 105 गाव कोयनी सोळशी कांदाटी या विभागातून सर्व समाज बांधव उपस्थित आहेत. काही समाज बांधवांच्या मी प्रतिक्रिया जाणून घेणार आहे. कशा पद्धतीनं हा
विकास आराखडा या अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत ही मीटिंग अतिशय खेळीच्या हसत खेळत आनंदात पार पडल्या. काय सांगाल आपण? थोडंसं पुढं.
निश्चितच आतापर्यंत कोयना धरण झाल्यापासून आतापर्यंत आम्ही काही झोन आणि त्याच्या अनुषंगाने आलेल्या अटी शर्ती पाहिल्या तर आमच्या तोंडचं पाणी पळालं होतं. पण नवीन महाबळेश्वर प्रकल्प हा शिंदे साहेबांच्या माध्यमातून या ठिकाणी आलेला आहे. त्यामुळे या भागाचं सोनं होणार आणि नंदनवन जे नावाचा बंगला आम्ही ऐकून होतो जो मंत्रालयाच्या परिसरात, ते नंदनवन खऱ्या अर्थानं आता आम्हाला इथं बघायला मिळणार याची आम्हाला खात्री झालेली आहे. निश्चित स्वरूपामध्ये इथं येणारा पर्यटक, त्याला मिळणाऱ्या सोयीसुविधा, त्यामुळे आम्हाला मिळणारा रोजगार आणि त्यातून होणारी आमची उन्नती, या सगळ्यामुळे या भागामध्ये सुखसुविधा सोयी चांगल्या मिळतील याची आम्हाला खात्री झालेली आहे. खास करून या सगळ्या विकास प्रकल्पाला म्हणजे इथून पुढच्या 20 वर्षाच्या आराखड्याला या आमच्या भागातले कोयना, सोळशी, कांदाटी, बामणोली भागातले 105 गावातले सगळेच ग्रामस्थ आज बहुमतानं, म्हणजे एकही माणूस विरोधात न जाता, एकही गाव विरोधात न जाता मंजुरी दिलेली आहे. प्लस त्याच्यामध्ये इतर ज्या या प्रकल्पात लोक नव्हते, जी गावं नव्हती, त्यांना सुद्धा इच्छा झालेली आहे की आम्हाला या प्रकल्पामध्ये यायचं. म्हणजे हे खऱ्या अर्थानं या राज्य सरकारचं, सन्मान्य मुख्यमंत्री महोदयांचं या कामाला मिळालेलं यश आहे आणि ते आम्हाला या निमित्तानं दिसतंय. खऱ्या अर्थानं इकडे रामेघरचे सरपंच आहेत, इकडे वेळापूरचे सरपंच आहेत, भोगव्याचे माजी सरपंच आहेत, कोरोशीचे सरपंच आहेत, आमचे चतुर्बेटचे सरपंच मंडळी या ठिकाणी आहेत, संजयजी मोरे या ठिकाणी आहेत, सगळे मंडळी, आमच्या सौंदर्यचे जाधव साहेब, सगळी मंडळी या ठिकाणी आपल्याला खास करून सांगतो की हा प्रकल्प येत्या लवकरात लवकर सुरू करावा, म्हणजे आता त्याला वेळ घालवू नये, त्या पुढच्या सगळ्या गोष्टी ताबडतोब करून या प्रकल्पाला मूर्त स्वरूप ताबडतोब द्यावं, जेणेकरून विकास साध्य होईल.
समाजात थोडासा गैरसमज झाला होता की हा प्रकल्प जोर पडू शकतो किंवा वगैरे वगैरे वेगवेगळ्या या म्हणजे सांगण्यात येत होतं, त्याबद्दल
निश्चित स्वरूपामध्ये हा खरं तर 105 गावांसाठी आलेला प्रकल्प होता, नवीन महाबळेश्वर प्रकल्प. जे या गावात नाहीत, ज्यांना या प्रकल्पामुळे त्रास होतो त्यांनीच विरोध केला होता. त्यांनी सांगितलं होतं की हा प्रकल्प चांगला नाही, या प्रकल्पामुळे तुमच्या जागा जातील, या प्रकल्पात तुमचं नुकसान होईल. आमच्या शेतकऱ्यांना पहिल्या दिवसापासून माहिती होतं की या प्रकल्पामुळे आमचं सोयीचं संधीचं सोनं होणार आहे. आता खास अजून एक बाब आहे त्याच्यामध्ये की या प्रकल्पाला नवीन महाबळेश्वर म्हणायचं, दुसरा कुठलाही शब्द द्यायचा नाही, अशा आम्ही 105 गावांनी ठाम भूमिका घेतलेली आहे. त्याचं कारण असं आहे की 2006 साली ज्यावेळी आम्ही जावळी तालुक्यातनं महाबळेश्वरला गेलो त्यावेळी आम्ही चालत होतो आणि आता आम्ही महाबळेश्वरमधनं ज्यावेळी नवीन महाबळेश्वर नावाचा प्रकल्प सुरू केला त्यावेळी आपल्याला का चालत नाही याचे सुद्धा उत्तरं ज्यांना नको आहे त्यांनी द्यायला पाहिजेत. नवीन तिरुपती बालाजी झालं, प्रति तिरुपती बालाजी झालं म्हणून तिरुपतीचं काय हे कमी झालं नाही, पंढरपूरचं प्रति पंढरपूर झालं त्यावेळी सुद्धा काही नुकसान झालं नाही. तर आता महाबळेश्वरचं आमचं नवीन महाबळेश्वर हा प्रकल्प यशस्वी होणार.
या ठिकाणी संजय मोरे आहेत, त्यांनी चांगले मुद्दे मांडलेले त्या मीटिंगमध्ये. काय सांगाल या प्रकल्पाबद्दल?
या नवीन महाबळेश्वर या प्रकल्पाबद्दल माननीय महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी आपल्या या मातृभूमीसाठी, या इथल्या स्थानिक राहणाऱ्या लोकांसाठी, की इथल्या उदरनिर्वाहाचं साधन इथल्या लोकांसाठी पर्यटनाच्या माध्यमातून निर्माण होण्यासाठी हा नवीन महाबळेश्वर प्रकल्प आहे, हा विस्तारित करण्याचा निर्णय माननीय एकनाथजी शिंदे साहेब आणि डॉक्टर श्रीकांतजी शिंदे साहेब खासदार यांनी हा निर्णय घेतला. ह्या मधल्या काळामध्ये एका महिन्यामध्ये काही काही संभ्रम अवस्था निर्माण केली जात होती की 105 गावामधील लोकांचा संभ्रम अवस्था करण्याची काही लोकांनी विडा उचलला होता. तर आता आज 105 गाव सामाजिक बैठक आमची होऊन सर्व ग्रामपंचायतीचे सरपंच, सर्व सदस्य उपस्थित राहून सर्वांनी एकमुखाने निर्णय घेतला आहे की नवीन महाबळेश्वर प्रकल्प हा आपल्या विभागासाठी पर्यटनाच्या दृष्टीने योग्य असल्याने त्यांना लागेल ती मदत, त्यांना लागणारं सहकार्य इथल्या स्थानिक लोकांनी करण्याचं ठरवलेलं आहे.
तर निश्चित पाहू शकता या समाज बांधवाच्या होत्या प्रतिक्रिया. नवीन प्रकल्पाला सर्वांनी या ठिकाणी बोटवर करून मंजुरी दिलेली आहे आणि सर्व अधिकाऱ्यांच्या उपस्थिती बैठक अतिशय हसत खेळत आनंदात पार पडलेली आहे. कॅमेरामॅन.